नमस्कार मंडळी, आजची आपली बातमी आहे कलाविश्वातली. तर आपली सर्वांची आवडती मालिका, महाराष्ट्रातील नंबर वन मालिका ठरलं तर मग ही सध्या अतिशय रंजक वळणावरती आहे आणि ती कायमच होती आणि राहणार आहे. तर काही दिवसांपूर्वी यातील पूर्णा आजीचे पात्र म्हणजेच पूर्णा आजी सर्वांना आपल्यांना सोडून गेली. पूर्णा आजीचे आकस्मिक निधन झाले. त्यामुळे आता पूर्णा आजीची उणीव कोण भरून काढणार हा प्रश्न उभा राहिला असताना तर स्वाती चिटणीस यांचे नाव समोर आले आहे. स्वाती चिटणीस या सध्या तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णवची आजी म्हणून काम पाहत होत्या. त्यात त्यांची भूमिका अतिशय रंजक वळणावरती होती आणि अतिशय चांगल्या प्रमा प्रकारे त्या भूमिका त्यांच्या वटवत होत्या. परंतु पूर्णा आजीचे निधन झाल्यानंतर त्यांच्या भूमिकेसाठी स्वाती चिटणीस यांना निवडले गेलेले असल्यामुळे त्या काही दिवसांपूर्वीच तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये दिसेनाशा झालेल्या आहेत आणि तू ही रे माझा मितवा या मालिकेमधील त्यांची आजीची भूमिका ही दुसरी कलाकार आता साकारत आहे. काही दिवसांपूर्वीच ते कलाकार बदलण्यात आलेले आहे. याच्यावरून असा अंदाज बांधला जात आहे की पूर्णा आजीची भूमिका ही स्वाती चिटणीस हेच करणार आहेत आणि त्यामुळे स्वाती चिटणीस हे या पात्रासाठी योग्य आहेत असे प्रेक्षकांचे म्हणणे आहे. ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजीची भूमिका ही ज्योती चांदेकर यांनी साकारली होती. अतिशय सोज्वळ, प्रेमळ आणि थोडीशी कठोर असणारे असे पात्र हे ज्योती चांदेकर यांनी खूप छान प्रकारे साकारले होते आणि थोड्याच कालावधीत ते प्रेक्षकांच्या पसंतीसही उतरले होते. दोन तीन वर्ष झाली ही मालिका महाराष्ट्रातील नंबर वन मालिका म्हणून ओळखली जाते. परंतु काही दिवसांपूर्वी आकस्मिक ज्योती चांदेकर यांचे आकस्मिक निधन झाले. त्यामुळे आता पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार हा सर्वात मोठा प्रश्न प्रेक्षकांपुढे पडला होता. काही दिवसांपासून पूर्णा आजी त्या मालिकेमध्ये दिसतच नाही आहे आणि तशातच ही मालिका अतिशय रंजक वळणावरती चालू आहे. आता प्रिया ही तन्वी आहे का, तन्वी हीच प्रिया आहे का, तर ही हा कोडे आता सोडवण्यासाठी अर्जुन पाठीमागे लागला आहे. तर याच्यामध्ये पूर्णा आजी कुठेच दिसत नाही. तर याच्यामध्ये लवकरात लवकर पूर्णा आजीला दाखवण्याचा त्या निर्मात्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी स्वाती चिटणीस यांना निवडले गेले असल्याची बातमी समोर येत आहे आणि आम्हाला खात्री आहे की पूर्णा आजीची भूमिका स्वाती चिटणीस ह्या उत्तम प्रकारे साकारतील आणि त्यांचे पात्रही तितकेच रंजकपणे त्या साकारतील. तर आपण या नवीन पूर्णा आजीलाही तेवढेच प्रेम आणि पाठिंबा देऊया आणि या लोकप्रिय नंबर वन मालिकेला नंबर वन वनवरच ठेवूया. तर सध्या स्वाती चिटणीस ही मा या अभिनेत्री तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णवची आजी म्हणून काम पाहत होत्या. त्यातही त्यांचे काम उत्तमच होते. काही दिवसांपूर्वी त्या ती त्या मालिकेत दिसेनाशी झाली होती. त्या मालिकेत अर्णवची आजी म्हणून दुसरी कलाकार ती पात्र आता साकारत आहे. याच्यावरून अंदाज बांधला जात आहे की स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये पूर्णा आजीसाठी स्वाती चिटणीस यांची निवड केली गेलेली आहे. त्याच्यामुळं त्यांनी तू ही रे माझा या मितवा या मालिकेमधून त्यांनी ब्रेक घेतला आहे. तर नक्कीच आपण या पूर्णा आजीला सुद्धा पूर्ण सपोर्ट देऊया. चला बाय.